नमस्कार मंडळी, मी संध्या. मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मकर संक्रांत स्पेशल म्हणून आज मी तिळाचे लाडू बनवणार आहे. तर तिळाचे लाडू कसे बनवले जातात, त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याचं प्रमाण, अचूक प्रमाण आपण बघणार आहोत आज. तर आपण सर्वप्रथम साहित्य बघूया. आता आपण साहित्य बघूया. साहित्य हे हे तीळ आहेत. हे तीळ मी अर्धा किलो घेतलेले आहेत आणि हा हे विदाऊट पॉलिशवाले तीळ आहेत. त्याच्यासाठी शेंगदाणे लागणार आहेत. शेंगदाणे मी पाव किलो घेतलेले आहेत. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि शिवाय त्याची भरड काढून घेतलेली आहे. ही मी मिक्सरमध्ये काढलेली नाही आहे, ही खलबत्त्यामध्ये दाणे कुटलेले आहेत, कारण मिक्सरमध्ये खूपच बारीक भरड होते म्हणून आम्ही खलबत्त्यामध्ये हे केलेलं आहे. आणि ही आपली भाजकी डाळ आहे, ती मी एक चमचा, मोठा एक चमचा घेतलेली आहे. तुम्ही अंदाजेप्रमाणे घेऊ शकता. आणि हा गूळ आहे, हा गूळ मी अर्धा किलो घेतलेला आहे. तीळ अर्धा किलो आहेत म्हणून मी गूळ पण अर्धा किलो घेतलेला आहे. आणि हा चिक्कीचा गूळ आहे. गॅस ऑन करूया. त्याच्यामध्ये मी आता तीळ टाकलेले आहेत. तीळ आपण भाजून घेणार आहोत. आपण तीळ कमीत कमी एक दहा मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. तीळ असे कढईमध्ये असे तडतड उडायला लागले ना की समजायचं आपले तीळ भाजलेत. आणि हे मीडियम फ्लेमवरतीच तुम्हाला भाजायचे आहेत. तीळ बघा भाजत आलेले आहेत साधारण आणि थोडे थोडे तडतड उडायला लागलेत. आणि कंटिन्यूस ना तुम्ही असं म्हणजे चमच्याने हलवत राहायचं, कारण जेणेकरून मग तीळ कसं ते पातळ असतात ना, त्यामुळे ते कढईला लागण्याची शक्यता असते. म्हणून जास्त फास्ट गॅसवरती पण भाजू नका आणि एकदम स्लो गॅसवरती पण भाजू नका, मीडियम हायच ठेवा. एक दहा मिनटं झालेली आहेत, दहा मिनटापेक्षा कमीच वेळ लागला. तीळ आपले भाजून झालेले आहेत आणि खरपूस भाजलेले आहेत. त्याचा कलर बघू शकता तुम्ही. हे बघा, तुम्ही बघू शकता तीळ झालेले आहेत भाजून. तर मी एका ताटामध्ये ते काढून घेतलेले आहेत. तर कढईमध्ये आपण दोन चमचे साधारण साजूक तूप टाकूया. आता आपण गूळ टाकूया.
गूळ पण आता तुम्ही बघू शकता मेल्ट होत आलेला आहे. गूळ पटकन मेल्ट होतो. गूळ आपला पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता तार सुटली ना तो की आपण समजायचं की आपला पाक तयार झाला.
आता गॅस
एक पाच मिनिट पाच सात मिनिटामध्ये आपला बघा पाक तयार होईल. आणि तुम्ही बघू शकता गुळाला थोडासा फेस सुटलेला आहे. आता त्याला तार सुटली ना की समजायचं आपला पाक तयार झाला. आपला पाक तयार आहे. पाक तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ ॲड करूया. भाजके दाणे.
असलं पण.
आता आपण लाडू वळून घेऊया. मिश्रण खूप गरम असल्यामुळे आम्ही एका ताटात घेतले बाजूला. आपले आजचे हे तिळाचे लाडू तयार आहेत. तुम्ही बघू शकता बघा याचा कलर पण किती सुंदर आलेला आहे. आणि हे अर्धा किलोचं मेजरमेंटप्रमाणे मी लाडू बनवलेले आहेत. आजचे लाडू तुम्हाला कसे वाटतात ते बघा. तिळाचे लाडू आवडल्यास व्हिडिओच्या शेवटी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.